फॉईल पेपरमध्ये एक एक पीस भरून तो आता मडक्याच्या आत टाकतो आपण. नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे कापडे या गावातनं. मित्रांनो, आज आम्ही इकडे कापडे गावी पोपटी बनवलं, जे आपल्या रायगड जिल्ह्यातली खास फेमस असा आयटम आहे पोपटी. ते आज आम्ही इकडे आज बनवणार आहेत. तर ती कशी बनवणार आहेत ते आज पूर्ण व्हिडिओ त्या पोपटीचा असणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता इकडे आम्ही सगळं आणलेलं आहे पोपटीसाठी लागणारं साहित्य, भांबरोड सगळं जमा केलेलं आहे. आता मडकं वगैरे आतमध्ये आहे, त्याला धुवून वगैरे आणतो. आता लेअरवर एक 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 चढवत जाऊ आणि कसं स्टेप बाय स्टेप एक असतं ते तुम्हाला दाखवतो आपल्या व्हिडिओच्या मार्फत. आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही जाऊ नका, कंटिन्यू राहा. इकडे साहित्य घेतलं आपण. इकडे भांबरोडचा पाला, आपलं चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. या वालपापडीच्या शेंगा, जाडं मीठ आहे. तिकडे एक बटाटा पण घेतला आहे. बटाटा ऑप्शनल आहे, टाकायचं असेल टाकू शकता. आता आपण इकडे लेअर लावूया पहिला. ते मोठे लोक मामा आता लेअर टाकतात एक एक. पहिला भांबरूटचा पाला हा मडक्याच्या आतमध्ये टाकायचा होता इकडे. आता भांबरूटचा पाला टाकूया आपण, मग त्याच्यावरती येणार जाड मीठ. मीठ टाकून झालं का मग आपण शेंगा टाकणार.
मीठ मीठ.
अंडी आणलेत का?
त्यात.
आता जाड मीठ टाकायचं त्याच्यात बघा. तर हे वालपापडीच्या शेंगा टाकायच्या. अशा एक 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 लेअर टाकत जायचं आपल्याला. आता हे वालपापडीच्या शेंगा झाल्या टाकून का मग त्याच्यावरती एक लेअर चिकनची येणार, अंड्याची येणार, त्यानंतर पुन्हा शेंगा.
फॉईल पेपर घेतोच पेपर हा.
इकडं अर्णव आहे, फुल एक्साइट आहे आज चिकन पोपटी खायला.
बस ते काढ.
तर आपण एक एक पीस टाकूया. आता इकडे आपण कॉईल पेपर वापरतोय. कॉईल पेपरमध्ये एक एक पीस भरून तो आता मडक्याच्या आत टाकतो आपण. तुमच्याकडे कॉईल पेपर नसेल तर डायरेक्ट असं मटणाची लेअर टाकली तरी चालेल. आम्ही इकडे कॉईल पेपर घेतला आहे, जेणेकरून ते तेवढाच बरोबर पार्ट जो आहे कुक आहे चिकनचा तो चांगला शिजला जाईल पटकन. आणि एकत्र असं टाकलं मडक्यामध्ये मध्ये चिकन पण काळं पडतं.
हे आता संपलं तर दुसऱ्या केबल एक आणणार ना रोल.
आता लेअर लावायला घेतल्यात आपण एक एक. काम चालू आहे जोरात. अर्णव कॉईल पेपर कापतो इकडे फटाफट फटाफट. मटुरकर मामा बसले ते भरतात.
या तुम्ही पण खायला.
आजची पोपटी आमची पोलादपूरमधील कापडे सिद्धार्थनगर इकडे आम्ही बनवतोय.
कोण आहे? कोण आहे?
व्हिडिओ बनवतोय.
तर या तुम्ही पण खायला पोपटी. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला पहिलं. आता पटापट एक एक लेअर आम्ही भरून घेतो. नंतर मडकं आपल्याला बाहेर घेऊन जायचं आहे आणि त्याला उपडी करून मग त्यावरती गवत गवत वगैरे टाकायचं आहे. पालापाचोळा टाकून, हां, पालापाचोळा टाकून मग आपण ते पेटवायचं. व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. हो,
इथं
आता अंडी टाकूया आपण याच्यामध्ये. पहिले आपण भांबरू टाकला, नंतर चिकन टाकलं, पुन्हा शेंगा टाकल्यात, त्यानंतर पुन्हा जाडे मीठ टाकून आता पुन्हा आपण आता अंड्याची लेअर लावतोय. अंडं झालं की पुन्हा याच्यावर थोडा शेंगा आणि भांबरू टाकून पुन्हा चिकन टाकायचं. आता इकडे आपल्याला एकच मडकं भेटलं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण करू शकतो. छोटं मडकं, मोठं मडकं, जसं तुम्हाला हवं असेल तसं घेऊ शकतो. व्हेज पोपटी पण बनवली जाते, पण त्यामध्ये आपण चिकनच्या ऐवजी बटाटे, कांदा, टोमॅटो, त्यानंतर रताळी, त्यानंतर वांगी, अशा काही ना काही आपण भाज्या आपण टाकू शकतो त्यामध्ये. इकडे आपण चिकन पोपटी बनवतो, त्यासाठी आपण इकडे चिकन घेतलेलं आहे. 2 किलो चिकन आहे आपलं. त्यात अंडी आणले आपण 12. तर पूर्ण याच्यावर आता चिकनची लेअर टाकतो.
ही एवढी तर पडली ती घे.
जास्त अंडे एवढे होते.
सीझनची पहिलीच पोपटी आम्हीच तयार करतोय. अजून डिसेंबर महिना पण नाही उगवलाय आणि पहिलीच पोपटी आता आम्हीच तयार करतोय.
थांब, काढू नको. एवढं संपवतो.
एक फाड.
आता पुन्हा आपण बांबू टाकला त्याच्यामध्ये.
तो घाटा संपला काय? आहे ना म्हातारा वर तोंडाला थोडी दिली चिकन झालं पाहिजे मग.
हो, चिकन आणि पावट्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा खूप सारे याच्यावर टाकतात होतं.
मग ते थोडं तुरीच्या कशा त्या सगळ्या घाटावाले ना, त्या बरोबर नसतात, किडीलेले जाम असतात.
हो तेच ना. पण चिकनपेक्षा ना अर्णव यामध्ये या शेंगा ज्या असतात ना त्याच खायला मजा येतात.
अच्छा, आणि हे भांबरूट का टाकतात?
चिकनला भांबूड यासाठी टाकतो आपण की त्याचा एक स्मेल आला पाहिजे त्या मडक्यामध्ये. त्या पाल्याचा स्मेल आहे ना आपल्या ओव्यासारखा येतो.
ओके. अच्छा.
आणि मेन पोपटी हा भांबरूटशिवाय अधुरी आहे. आता पाला नसेल तर तुमची पोपटी बनणारच नाही. मुंबईला काय काय लोक बनवतात बिना पाल्याची पण, पण ती एवढी खास होत नाही.
हा,
मेन हे पाहिजेच आपलं हा भांबरूटचा पाला.
अंडी टाकली ना आत पहिली, ती टाकायची.
हां
वरती टाकतात ना शेवटी, तेच मी विचार करतोय.
हे मध्ये टाका, मग ते मटण दाबा नाही भेटत, असं ते फुटा बिटा येईल.
हां, बरोबर.
तू वर टाकली ना का वर बरोबर येतं, फुकट टाकलं.
आता आपलं इथं मडकं पॅक करायचं फायनल आपलं चाललंय. आता भांबरूट वरून टाकून मडकं पॅक करून मग ते जाऊन पुढे पोपटी करून टाकायचं. खड्डा मारलाय का तुम्ही?
थोडंसं मारायला लागेल ना.
नाही केला तर डायरेक्ट गवतावर आपण उपडी करून टाकू.
इथे होईल मी हे मुंबई.
हे आता आपलं पूर्ण मडकं भरून झालेलं आहे, पॅक पण केलेलं आहे इकडे. आता आपण मडकं घेऊन जाऊया भाजायला.
इकडे आहे कुठे तो मुंबईलाच घ्या आधी.
हे आपलं घर आहे इथे RD बाबांचं, त्यांच्या घराच्या इथे आज आपण पोपटी लावतोय.
तो आपला हा नाही, त्या संगीता नावाला नाव काय संगीता आमची, त्यांचा चुलता, त्याच्या बहिणीचे लग्न, त्यांच्या आत्याचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, त्याच्या मुलाच्या मुलीचं.
कुठे गेलेत?
थोडी फाटी टाकायची.
तर मी बघ विचार ना काय माझं काय आहे अजून.
तर अशा प्रकारे आता पोपटीची तयारी होत आहे.
5 मिनिटं थांबून गेला, आपलं काम करत आणि आपल्या दरमोडे सगळे अवतार
तिथे मुटवेलचे बाबा फाटे तोडतायत.
चला 5-10 मिनिटं मला नाही लगेच निघाला होता, मी चहा तरी मग चहा केला.
अशा पद्धतीने आपण आता गवत घातलेलं आहे.
काय काय
ते जसं जसं पेटेल विजलं की पुन्हा गवत टाकतच जायचं. कमसे कम याला अर्धा ते एक तास आपण आता पेटवायचं.
कॅश आहे ना माझ्याकडे, कॅश आहे ना. हा मग तू हे कर.
ते मडकं पूर्ण काळं पडलं की समजा आपली पोपटी बनली म्हणून.
नाही नाही, आतमध्ये पिशवीमध्ये जे पैसे आहेत ना ते दुसऱ्या लोकांचे आहेत, कामातले आहेत, ते फोन लावतो मी काय
आता अर्णव पेटवते पोपटी. पेटली पाहिजे अर्णव पटकन एका ह्याच्यात.
ते.
नाही भेटली तर व्हिडिओ बंद.
नाही नाही पेट.
पेंड्याला लागतो.
दाखव.
समोर पेंडा आहे ना तो.
हो.
इकडे इकडे होते ना गुज जराशी ते हे आपलं गवत.
ते आणलं ना, थोडंसं आहे ते आणलं.
इकडे पण आहे, समोर समोर बघा लावलंय ते.
सगळं आणणार आहे, जेवढं टाकू तेवढं टाकू.
आता पेटली आता पोपटी आपली. आवाज लागले मस्त एक.
व्हिडिओ कॉल आहे ना?
हा, हॅलो. काय काय स्वयं काय करतोय स्वयं?
आता आपण पोपटी काढली आहे बाहेर, तर तिला
असू दे त्याला, आणलं उचलून टाकायला लागेल.
हे घ्या.
पलटी मारूया आपण.
काढ ना सगळं शेंगा.
एवढेच आहेत ते. चिमटा आहेत ना.
चला, आपली झाली फायनली पोपटी आता. या शेंगा गावा शिजले का बघा.
शेंग शिजली ना?
वाफ लागेल हा.
हे चिमटा काढ ना, चिमटा तुझं घेतलं होतं तिकडे कुठं?
अरे हा, इकडे कुठे बघ बघ बघ.
तो बाहेर ठेवले होते ते शिडीवर असते बघ चिमटा.
आता तुला घेतलोस का?
काठी लागला अन्न उचल काठी.
अरे मस्त वास सुटला रे.
त्या ह्याचा भांबरूटचा वास येतो तो.
भांबूडचा वास सुटलाय.
हॅलो.
हा, आता मारा पलटे. आलो आलो.
हॅलो. हा.
इकडे सगळीकडे मारा पडतो आता.
पोपटी बनवली आहे.
जमल का मामा?
पोपटी
ही पोपटी अशी आहे. हे घ्या, हे घ्या, चालेल.
ठेवा इथं.
बसा.
ओके मामा,
बसा तुम्ही सुरू. काय करतो?
तुमचा मान देऊ दे इथं मला. पोपटीवाल्याचा मान.
ए त्याला पाठव.
फायनली आता आमची पोपटी झालेली आहे.
ए म्हणते त्याला पाठव.
आता आम्ही खायला बसतोय सगळे इथे.
काय बोलला तो?
कोण?
म्हणते.
याला.
अभी बस मैं खाएगा.
अरे खा ना तुला.
अंड शिजले बघा मस्त गरमागरम.
दाखवा.
दाखवा इकडे चिकनचा पीस दाखव, दाखव चिकनचा पीस.
हे. <laughs> गरम आहे.
चिकनचा पीस दाखव म्हणजे तुम्ही बघा.
या तुम्ही खायला.
आता सगळेजण आम्ही करतो पोपटीचा आस्वाद घेतोय.
उलट मस्त आली पोपटी.
आशय मटुडकर मामा, अर्णव, मी. एक नंबर पोपटी झाली आमची बघा. हा चिकनचा पीस या पोपटी खायला.